नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आज बाहेर बारीक बारीक पाऊस पडतोय आणि आम्हाला मूड झालेला आहे बटाटा पुरी, शेव बटाटा पुरी खाण्याचा. त्याच्यासाठी आम्ही आधीच इंडियन स्टोअरमधून अशा प्रकारच्या पुऱ्या घेऊन आलेलो आहोत. अशा रेडीमेड पुऱ्या इथं तुम्हाला इंडियन मार्केटमध्ये मिळतात आणि ह्या तुम्हाला फक्त फ्राय करायच्या असतात किंवा एअर फ्रायरमध्ये पण ह्या फुलवू शकता तुम्ही. आणि ह्याच्या छान अशा गोल पुऱ्या बनतात, जशा आपण इंडियामध्ये पाणीपुरीच्या पुऱ्या खातो त्याप्रमाणे. आणि आम्ही इथं आम्हाला पाणीपुरीचं जे पाणी असतं त्याचं मिक्सचर नाही मिळालेलं, पण शेव आणि बटाटा ह्या सगळ्या गोष्टी आहेत आमच्याकडे, तर त्यापासून आम्ही शेव बटाटा पुरी बनवत आहोत. तर आम्ही ह्या पुऱ्या तळत नाही आहोत तेलामध्ये, आम्ही ह्या एअर फ्रायरमधून काढणार आहोत. आणि एअर फ्रायरमध्ये बनवताना तुम्हाला त्या वेगवेगळ्या सेपरेट सेपरेट ठेवाव्या लागतील, एकमेकांवरती ठेवू नका, कारण मग त्या छान फुलणार नाहीत. तर अशा प्रकारे जसं आम्ही आत्ता मांडलेलं आहे एक एक पुरी सेपरेटली, तशा प्रकारे ठेवा. आणि दुसऱ्या साईडला मी असे 4 मोठे मोठे बटाटे उकडायला ठेवणार आहे. तर हा बघा पहिला लॉट आम्ही काढलेला आहे एअर फ्रायरमधून आणि मस्त गोल अशा फुगलेल्या आहेत ह्या पुऱ्या. आणि एअर फ्रायरमध्ये बिना तेलाच्या आपण ह्या पुऱ्या बनवलेल्या आहे. बटाटा उकडला होता, जवळपास मी 6 शिट्ट्या केल्या कुकरमध्ये आणि त्याच्यानंतर त्या उकडलेल्या बटाट्याला मी मॅश करून घेतलेला आहे. आता हे मॅश केलेले पोटॅटो आपण त्या पुऱ्यांमध्ये फिल करणार. अशा प्रकारे एवढ्या पुऱ्या आम्ही बनवलेल्या आहेत आणि सगळ्या पुऱ्या ह्या आम्ही एअर फ्रायरमधून बनवल्या. आणि इथे एका साईडला मी कांदा कट करायला घेतलेला आहे. कांदा बारीक चिरलेला हवा.
आणि इथं अशा प्रकारे ते जे पोटॅटोज बटाटे मॅश केले होते त्याच्यामध्ये मसाले, मीठ, हळद आणि कांदा टाकणार आहोत. इथं तुम्ही बघू शकत असाल पुऱ्यांना अशा प्रकारे होल्स पडलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये ते जे बटाट्याचं सारण बनवलेलं आहे ते आम्ही फिल करणार आहोत. आणि पुऱ्यांमध्ये बटाटा फिल करायचं चाललेलं आहे. ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदासुद्धा टाकू आणि कोथिंबीर टाकू, शेव टाकूया आणि त्याच्यानंतर सॉस. आता ह्या पुऱ्यांमध्ये आपण बटाट्याचं सारण भरलेलं आहे आणि त्याच्यावरती कांदासुद्धा टाकलेला आहे आणि हो सॉससुद्धा टाकलेला आहे, टोमॅटो केचप. आता ह्याच्यावरती जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तीसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण आमच्याकडे सध्या कोथिंबीर नाही आहे तर आम्ही सध्या ह्याच्यावरती फक्त शेवच टाकू. आता ह्याच्यावरती आपण शेवसुद्धा टाकलेली आहे आणि ही शेव बटाटा पुरी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता आम्ही हे शेव बटाटा पुरी खाऊन घेतो आणि मी आजचा व्लॉग इथंच संपवते. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.